निषेध असो.
जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
जय असो.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाड यांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाड यांचा निषेध असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
खाली खाली आल्या येऊन ताणायला पकडून आले. मारा जोडे. मारा मारा मारा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. नाही हो, प्रशांत भाऊ, फायदा घेऊन राहिली पोस्टरच्या आडमध्ये. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
काय जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. आंबेडकर का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबा साहेब आंबेडकर का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा.
बाबा साहेब के सम्मान में भाजपा मैदान में, बाबा साहेब के मैदान सम्मान में. Maharashtra त काल राष्ट्रवादीचे एक बालिश नेते जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांचा फोटो पाडून जो अपमान केला आहे, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी संपूर्ण Maharashtra त आणि आमच्या या वर्धा जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हे निषेध आंदोलन या ठिकाणी करतो आहे. या राष्ट्रवादीच्या या बालिश नेत्याला कुठेतरी धडा शिकवला पाहिजे आणि बाबासाहेबांचा अपमान करणं हे त्यांना त्यांच्या दृष्टीनं अत्यंत घृणास्पद काम जितेंद्र आव्हाड यांनी काल केलं आहे. कारण बाबासाहेबांचा अपमान या देशात आजपर्यंत कोणीही सहन केला नाही आणि भारतीय जनता पार्टी ही बाबासाहेबांचा जो विचार आहे तो घेऊन आणि संविधानाला मानणारी भारतीय जनता पार्टी आहे. परंतु आज या Maharashtra त जितेंद्र आव्हाड सारखे अनेक जे बुद्धिभ्रष्ट झालेले नेते आहे, ते बाबासाहेबांचा अपमान आज करत आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टी यांनी आज संपूर्ण Maharashtra त तीव्र आंदोलन या ठिकाणी.
लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव सुरू असताना देशामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशातला प्रत्येक नागरिक एकत्र व्हावा, एकोप्याने राहावा या हेतूने या देशातला जो उत्सव चाललेला आहे, या उत्सवामध्ये सर्वजण सामील होत असताना एकीकडे एक उत्सवाची स्थिती आणि दुसरीकडे मात्र आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या आधारावर आज आपण या निवडणुका आणि संसदीय लोकशाहीमध्ये आपण श्वास घेतो आहे. आणि ह्या सर्व परिस्थितीमध्ये आज जे प्रकरण घडलेलं आहे, जितेंद्र आव्हाड नावाचा एक पागल माणूस की ज्यांनी अशा प्रकारचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचं धारिष्ट केलं, त्यामुळं या Maharashtra तली नव्हे देशातली संपूर्ण जनता या राष्ट्रवादीच्या अशा पिलावळांना दाबल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना.